हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला मसाला आलूची भाजी सांगणार आहे. झटपट आणि पटकन होणारी भाजी. त्यासाठी लागणारे हे साहित्य: एक मोठा कांदा, एक मोठा टमाटा, थोडेसे खोबरे, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि एक पाच सहा काजू आहेत, दोन लवंगा, एक चार पाच मिरे, दोन वेलदोडे आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा. सर्वात आपण पहिले याचं वाटण करणार आहोत. कांदे, टोमॅटो, खोबरे, अद्रक, लसूण आणि हे आपले एक पाच सहा काजू, हे गरम मसाले. हे आता मी मिक्सरला फिरवून घेते. या वाटणातच मी आता तिखट हळद टाकून घेणार आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा हो एक दीड चमचा तिखट, कारण की आपण लोंगा मिरे गरम मसाला घातला आहे, आणि एक चमचा काळा मसाला. हा घरी बनवलेला मसाला आहे, विकतचा नाही. आणि एक अर्धा चमचा जिरे. हे पुन्हा वाटून घेते. मी आता कुकर ठेवला आहे गॅसवर गरम व्हायला. ही भाजी आपण कढईत पण करू शकतो, पण मला आज खूप घाई आहे, त्यामुळे मी झटपट भाजी कुकरमध्ये पटकन करणार आहे. तेल तापले, आपण त्यात पहिले हिंग घालूयात. आपण तेजपान काढून ठेवले होते, तेजपान घालूयात. आणि मग चला आता आपण आपला हा वाटलेला मसाला घालूयात. मसाला आपला आता छान भाजत आलेला आहे. त्यात मी आता बटाटे टाकते. कढईत आपण जेव्हा करू ना त्यावेळेला तेल सुटीपर्यंत भाजा, मग त्याला हळूच हे बटाटे वाफवून पण टाकू शकतो कढईत करताना. पण आज लवकरात लवकर छान मुलांना भूक लागली आहे, पटकन भाजी करायची आहे. आता मी यातच यातच मीठ टाकून देते. मीठ स्वादानुसार सव्वा चमचा. यात मी आता लगेचच कोथिंबीर घालणार, थोडी कसुरी मेथी घालणार, बस जास्त नाही. आणि एक अर्धा ग्लास पाणी टाकणार. भाजीचा अतिशय सुंदर वास असा येत आहे.
आपली भाजी तयार. एक शिट्टी घ्यायची फक्त, जास्त नाही. एका शिट्टीत भाजी आणि मस्त. चला, आपल्या कुकरची शिट्टी झाली आहे आणि वाफ पण निघून गेली आहे. बघूयात कशी झाली भाजी. वाव, छान तरंग पण आलेला आहे, अतिशय सुगंधी वास पण येत आहे. आता आपण हिला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आपली भाजी आता रेडी.